फेब्रुवारी महिन्यात मीन राशीला मिळणारे भाग्याची साथ, तणावातून दिलासा मिळू शकेल, महत्त्वाची कामं पूर्ण होतील, मन आनंदी राहील. जोडीदाराकडून सुद्धा तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात सहकार्य मिळेल. तुमचं उत्पन्न वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून तुम्ही पैसे कमावू शकता. काही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या मीन राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात घडू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आधी बोलूया मीन राशीच्या आर्थिक स्थितीबद्दल. जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानामुळे मीन राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यात आर्थिक लाभाची शक्यता आहे. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता सुद्धा आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुमचे खर्च वाढण्याची शक्यता आहे. म्हणूनच उत्पन्न जरी वाढलं तरी खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तुम्ही तुमचे खर्च आणि उत्पन्न यांचं योग्य नियोजन केलं तर तुम्ही चांगले पैसे वाचवू शकता. आता बोलूया तुमच्या करिअरबद्दल. तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, मग तो कुठल्याही प्रकारचा असू दे, पण तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात आळस सोडून काम करावं लागेल. थोडा जरी आळस तुम्ही या महिन्यात केला तरी तो आळस तुमचं नुकसान करणारा ठरू शकतो. म्हणून कुठल्याही पद्धतीने कामाचा कंटाळा, चालढकलपणा, उद्या करू अशा पद्धतीचा ॲटिट्यूड किंवा अशा पद्धतीचे विचार ठेवू नका, ते तुमचं आर्थिक नुकसान करतील. तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य निश्चितच मिळेल आणि तुमच्या कामाचं कौतुकसुद्धा होईल. व्यावसायिकांची व्यावसायिक स्थिती नक्कीच मजबूत होताना दिसत असली तरीसुद्धा काही आव्हानांचा सामना त्यांना करावा लागू शकतो, ज्यामुळे व्यवसायात अडचणी निर्माण होऊ शकतात. तिथे तुम्हाला सामंजस्य दाखवायचं आहे. सामंजस्याचा अभाव असेल तर तुमच्या समस्यांमध्ये वाढ होऊ शकते. म्हणून व्यवसाय करताना शांततेत कुठल्या गोष्टीचा काय उपाय असेल यावर विचार करत मार्ग काढत पुढे जाणं आवश्यक आहे. कौटुंबिक बाबतीत बोलायचं झालं तर कौटुंबिक जीवनात आनंद असेल, शांतता असेल. खास करून घरातील ज्येष्ठांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. काळजी फक्त काही गोष्टींची घ्यायची आहे, जसं की तुमच्या आईचं आरोग्य. आईच्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला त्रस्त करू शकतात, त्यामुळे आईची चांगली काळजी घ्या. त्याचबरोबर कुटुंबातलं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा राग असेल किंवा कुठल्याही प्रकारचा द्वेष असेल तर त्यावर नियंत्रण ठेवा. शांत डोक्याने प्रत्येकाशी बोला, नाहीतर कुटुंबात अशांतता निर्माण होईल. तुमच्या कुटुंबातला एखादा सदस्य परदेशी सुद्धा जाऊ शकतो, तसे योग आहेत. त्याचबरोबर बुधादित्य योगाचा फायदा सुद्धा तुमच्या कुटुंबाला होऊ शकतो. कुटुंबात सुखशांती वाढेल. भाऊ बहीण तुम्हाला साथ देताना दिसतील. आता मीन राशीच्या लोकांना साडेसाती चालू आहे, त्यामुळे अर्थातच काही समस्या त्यांना जाणवत असतील. त्या शारीरिक असतील, मानसिक असतील किंवा आर्थिक असतील.
या समस्यांवर कुठले उपाय करायला हवे, साडेसातीच्या काळात कसं वागायला हवं, साडेसातीच्या काळात कोणत्या गोष्टींचं दान करावं, साडेसातीची तीव्रता कमी व्हावी यासाठी कुठले मंत्र म्हणावे, कुठले उपाय करावे, हे जर सविस्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये साडेसातीचं सविस्तर वर्णन करण्यात आलं आहे. साडेसाती का होते, कधी होते, साडेसातीत कसं वागावं, साडेसातीत कोणत्या गोष्टी करू नये हे सविस्तर सांगण्यात आले. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. आता जर तुम्हाला आरोग्याच्या समस्या असतील तर भगवान शिवशंकरांना जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक सोमवारी करण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं, जेणेकरून तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील समस्या दूर व्हाव्या यासाठी बुधवारी मंदिरात काळे तीळ दान करणं सुद्धा फायदेशीर ठरेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसाती चालू आहे तर त्यामुळे तुम्ही हनुमानाची उपासना नक्की करा. हनुमानाच्या उपासनेमध्ये मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालिसा असेल किंवा बजरंग बाण असेल, या प्रकारचं कुठलंही एक स्तोत्र नियमित म्हणा. साडेसातीच्या काळात जसा जमेल तसा दानधर्म अवश्य करावा. आपल्या ऐपतीप्रमाणे वस्त्रदान, अन्नदान समाजातील गोर गरीब, अनाथ, अपंग, वृद्ध या व्यक्तींसाठी करावा. सेवा देता आली तर सेवा सुद्धा द्यावी. या सगळ्या गोष्टींमुळे साडेसातीची तीव्रता कमी होते. आपल्याला होणाऱ्या शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रासातून सुटका मिळण्यास मदत मिळते आणि समाजातील या निराधार लोकांना आपला आधार मिळतो. आपली पीडा विसरून दुसऱ्याची पीडा दूर करण्याचा प्रयत्न करणं शनी महाराजांना प्रसन्न करणारं ठरतं. स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा शनी महाराज प्रसन्न होतात. आणि म्हणूनच साडेसातीच्या काळामध्ये आपलं वर्तन स्वच्छ असावं, शुद्ध असावं. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा अपमान आपल्याकडून होऊ नये. या काही गोष्टींचं पालन करणं साडेसातीमध्ये लाभदायक ठरतं. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.